नमस्कार मित्रांनो, आपल्या डेलॉग चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो मॉर्निंग झालेली आहे, सगळे आपापल्या कामाला गेलेले आहेत, आम्ही स्कूलला गेलेले आहे. सो गेल्या दोन तीन दिवसापासून तब्येत अजिबात बरी नाही. आत्ता जवळपास एक तासाच्या आधी भरपूर प्रमाणात डाऊन होते मी, म्हणून लवकर आंघोळ करून घेतली जेणेकरून थोडं फ्रेश वाटावं. पण बऱ्यापैकी आहे. एक तर अँटीबायोटिक्स घेता येत नाही आहेत. काल घेतली तर पूर्ण डाऊन झाली. माहिती नाही, गेल्या एक वर्षापासून मला हा प्रॉब्लेम होता. अँटीबायोटिक्स घेतले की मी जास्त डाऊन होते, म्हणून नॉर्मल पॅरासिटामॉलवर सगळं सुरू आहे. मागे जस्ट एक पार्सल रिसिव्ह झालेला आहे मला, बघू आता त्याचं शूट कधी करायचं. दोन पार्सल आहेत पेंडिंग. सो सगळं सुरू आहे आणि आम्ही निघत आहोत आज गावाकडे, कारण आज आहे bail pola. सो दरवर्षीप्रमाणे, पण यावर्षी थोडंसं लेट होतं आहे आम्हाला. ॲक्च्युली लेट निघत आहोत आम्ही. अन्वीची स्कूल पण आहे, तिला सुट्टी नाही आणि अजयचं पण हॉस्पिटल होतं. सो सगळ्यांचं स्कूल वगैरे सगळं करूनच आम्ही दुपारला निघणार आहोत. थोडंसं तब्येत डाऊन असल्यामुळे वन एक दिवसाची गॅप होते vlog अपलोड करायला, कारण एडिट करण्यासाठी हे जागेवर असणं खूप गरजेचं आहे आणि ते जागेवर नाही आहे सध्या. सो असं सगळं सुरू आहे. वातावरण तर नेहमीसारखं, सकाळी ऊन असते, दुपारनंतर पाऊस, पावसाचं वातावरण क्रिएट होतं. तरी पण काल भरपूरसे जेवढे काही पेंडिंग होते मी वॉश करून घेतले होते. मॉर्निंगला एवढा त्रास होत आहे सर्दीचं, कारण ॲटमॉस्फिअर एवढं रँडम चेंज होतं, त्यामुळे सगळं आता व्हायरल सुरू आहे नागपूरमध्ये आणि सगळीकडे सुरू आहे बघितलं तर. सो असं सगळं सुरू आहे. चला आवरून घेते, पूजा करून घेते, चला दिवा लावून घेते, कारण आता मला थोडंसं फ्रेश वाटतं आहे. म्हटलं विचार करते आज लावून घेते आणि तोपर्यंत मग अन्वी पण येते, कारण ऑलमोस्ट एक वाजता आता. सो ऑलमोस्ट रात्र झाली आणि गावाकडे पोहोचलो आम्ही. जवळपास सात वाजले रात्रीला पोहोचेपर्यंत, कारण जायला यायला पण थोडंसं उशीर झालं होतं, काही कामं होते, आईबाबा पण थोडं फिरायला गेलेले आहेत. सो त्यांना पण स्टेशनवर ड्रॉप करून मग आम्ही निघालो. सो जसं सगळीकडे असते पोळ्याच्या दिवशी मारबत काढली जाते, सो तेच सगळं सुरू आहे. गावातल्या मुलांनी मारबत तयार केलेली आहे इथे आणि घरी आणून ठेवली शेडच्या खाली, आणि दुसऱ्या दिवशी अगदी म अर्ली मॉर्निंगला ते गावामध्ये फिरून मग बाहेर जाऊन तिला जाळलं जातं. सो अशी सगळी प्रोसेस असते.
डायरेक्ट सरकटा घरी आला.
गेली साडी का?
ते उडणारी मारबत.